नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत काळा चिकन रस्सा बनवतोय आणि खाल्ल्यानंतर चव कधीच विसरणार नाही इतका भन्नाट चवीचा हा रस्सा तयार होतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मसाला भाजण्यासाठी इथे मी एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे आणि त्याचबरोबर इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहे. तर खोबऱ्याचा तुकडा आपण तसाच भाजणार आहे आणि कांदा फक्त आपल्याला असा एका साईडने कट करायचा आणि एका कांद्याचे असे चार भाग कट करून घ्यायचे आणि कांद्याचा वरचं जे थोडंसं साल आहे आपल्याला ते काढून घ्यायचे आणि कांदा मधून असा पोकळ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरासुद्धा कांदा याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि एका कांद्याचे चार भाग कट करायचे आणि कांद्याच्या वरचं साल काढून टाकायचं आणि कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर मी एक चाळणी ठेवली आणि चाळणीच्या वरती आता आपल्याला खोबऱ्याचा तुकडा आणि मधून चिरून घेतलेले कांदे या पद्धतीने ठेवून द्यायचे. तर आपल्याला अगदी थोड्या थोड्या वेळाने खोबऱ्याची साईड आणि कांद्याची साईड बदलत बदलत आपल्याला खोबरे छान काळपट रंगाचं भाजून घ्यायचे आणि त्याचबरोबर कांदेसुद्धा छान काळसर रंगाचे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांद्याची बाजू बदलत बदलत आणि खोबऱ्याची बाजू बदलत बदलत तुम्ही इथे बघू शकता खोबरे छान काळपट रंगाचे भाजून झाले. आता ताटात काढून घेऊ आणि इथे बघू शकता कांद्याची बाजू बदलत बदलत कांदेसुद्धा छान असे काळसर रंगाचे मी भाजून घेतले. आता भाजलेला कांदा आणि खोबरं आपल्याला थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचे बारीक काप करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी गॅसवर तवा ठेवलाय. तव्याच्या वरती एक चमचाभर तेल टाकलं. तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक जायपत्रीचा तुकडा, एक तेजपान, एक स्टार फूल, एक मसाला विलायची, चार लवंग, चार काळी मिरी आणि दोन ते तीन दालचिनीचे तुकडे घेतले. आता तेलामध्ये टाकून दोन मिनिटं असे भाजून घ्यायचे. दोन मिनिटं भाजून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर तव्यावर जे शिल्लक राहिलेलं तेल आहे त्यामध्ये आपल्याला एक चमचा धने, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस टाकून घ्यायचे आणि मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं हे मसाले भाजून घ्यायचे. तीन मिनिटं मसाले भाजून झाल्यानंतर बघू शकता मसाल्याचा रंग बदललेला आहे. आता भाजलेले मसालेसुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर तव्यावरती एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि ही डाळ भाजण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचे आणि ही डाळ लालसर रंगाची भाजून घ्यायची. आणि इथे तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी फुटाण्याची डाळसुद्धा वापरू शकता. तर इथे बघू शकता हरभऱ्याची डाळ छान लालसर रंगाची भाजून घेतली. आता ही सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर तव्यावरती थोडंसं दगडफूल टाकायचे आणि दगडफूलसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनटं छान भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर तव्याच्या वरती आपल्याला सात ते आठ लाल मिरच्या टाकायच्यात. मिरच्या भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि मिरच्यासुद्धा आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजल्यानंतर मिरच्यासुद्धा ताटामध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर भाजलेले सगळे मसाले मी थंड करून घेतले आणि खोबऱ्याचे असे बारीक काप करून घेतले. आता मसाले थंड झाल्यानंतर आपल्याला सर्व भाजलेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि या मसाल्यामध्येच आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार अद्रकचे तुकडे आणि थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी मसाला ग्राइंड करून घेतला आणि ग्राइंड केल्यानंतर बघू शकता मसाल्याला छान असा काळपट रंग आलाय आणि मसाला एकदम स्मूथ असा ग्राइंड झालेला आहे. तर आता हा ग्राइंड केलेला मसाला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आणि त्यानंतर चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन उकडून घेतलेला आहे आणि हे चिकन उकडताना यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, एक तेजपान आणि एक लसणाचा गाठा टाकून मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे. तर यामधला लसूण आणि तेजपान आपल्याला आता काढून टाकायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला या चिकनला फोडणी घालायची. फोडणी देण्यासाठी इथे मी कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलंय. इथे तुम्ही कुकरऐवजी पातेलंसुद्धा वापरू शकता. आता या कुकरमध्ये आपल्याला आपण जो ग्राइंड केलेला मसाला आहे तो सर्व टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर या मसाल्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला आणि आपलं मसाल्याचं वाटण तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि हाय टू लो फ्लेमवर आता आपल्याला हा मसाला चार ते पाच मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मसाला पाच मिनटं परतून घेतला आहे आणि बघू शकता मसाल्याला छान काळपट रंग आला आहे आणि मस्त मसाल्याने तेल सोडले. आता या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये मसाला मिक्स करायचा आहे. तर पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर बघू शकता एकदम स्मूथ असा हा मसाला तयार झाला आणि मसाल्याचा रंग बघू शकता छान असा काळपट रंग आहे. तर आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि या कुकरच्या वरती आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. तर हा मसाला व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे चिकन उकडून घेतलेलं आहे ते पाण्यासोबत सर्व चिकन आता या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये हे चिकन व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर ग्रेव्हीसाठी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. तर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर इथे मी या चिकनमध्ये एक ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ग्रेव्हीची थिकनेस थोडीशी पातळच ठेवली आहे, कारण हा रस्सा भाकरीसोबत चुरून खायला खूप भारी लागतो, त्यामुळे थोडासा पातळच ठेवलेला आहे.
त्यानंतर आता या कुकरवरती आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आणि हे चिकन तीन ते चार मिनटं उकळून घ्यायचं आहे. चार मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि बघू शकता भाजीच्या वरती छान तर्री आलेली आहे आणि रस्स्याला बघू शकता मस्त काळपट रंग आलेला आहे. आणि आपण चिकन उकडताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपण या भाजीमध्ये परत मीठ वापरलेलं नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता तोंडाला पाणी सुटेल असा आपला झणझणीत काळा चिकन रस्सा तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि भाजीमध्ये भरपूर असा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि बघू शकता मस्त असा आपला चिकन रस्सा तयार झाला. तयार झालेला चिकन रस्सा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर असा झणझणीत रस्सा तुम्ही एकदा खाल तर या रस्स्याची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही, इतका छान हा रस्सा लागतो. तर माझ्या पद्धतीने असा चिकन रस्सा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.